नमस्कार मित्रांनो, विमान दुर्घटनेत अजित पवार यांचे अकाली निधन झाले. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेतेपद रिक्त झाले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची या पदावर निवड करण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या संपूर्ण राजकीय घडामोडींवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की कुठलाही निर्णय जो घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल. राष्ट्रवादी पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही सरकार म्हणून आणि भारतीय जनता पक्ष म्हणून उभे राहू. त्यामुळे अजितदादांचे कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत. त्यांचे जे काही निर्णय होतील त्यांना योग्य ते समर्थन आमच्याकडून असेल, अशी प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उपमुख्यमंत्री पदासाठीच्या नावाचा काही प्रस्ताव आला आहे का, असे फडणवीसांना विचारण्यात आले. यावर बोलताना फडणवीस म्हणाले की माझ्याशी दोन वेळा चर्चा करून गेले ते. त्यांनी त्यांची कार्यपद्धती आणि काय पर्याय आहेत याबाबत चर्चा केली आहे. मात्र अंतिम निर्णय हा त्यांचा पक्षाचा असेल, त्यामुळे त्या संदर्भात मी बोलणे योग्य होणार नाही, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.